raver Lok Sabha मतदारसंघाच्या खासदार rakshakhadse यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून काल समावेश झाला. त्यानिमित्त raver, सावदा, मुक्ताईनगरसह जळगाव जिल्ह्यात कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. तब्बल वीस वर्षानंतर जळगाव जिल्ह्याला केंद्रीय मंत्रिपद मिळाल्याने जिल्ह्याच्या विकासाला अधिक गती येईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. काल सायंकाळी नवी दिल्लीतील राष्ट्रपती भवनात आयोजित पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शपथविधी कार्यक्रमात rakshakhadse यांचाही मंत्रिमंडळात समावेश झाला. raver येथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मिठाई वाटून, फटाके फोडून आणि डीजेच्या तालावर नृत्य करत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी पक्षाचे लोकप्रभा क्षेत्रप्रमुख नंदकिशोर महाजन, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सौ रंजना पाटील, जिल्हा उपाध्यक्ष पद्माकर महाजन, प्रल्हाद पाटील, श्रीकांत महाजन, प्राध्यापक C S Patil sir, Vasudev Narbade, Mahesh Chaudhari आणि चेतन पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा याबाबतचा वृत्तांत. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या डिजिटल पडद्यावर त्यांचा शपथविधी सोहळा बघितला आणि आनंद घेतला, तो Aapla Raver Mediaसाठी.
दिवस या देशासाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी खूप मोठी पर्वणी आहे. आपण बघतोय की या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब या ठिकाणी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतात आहे आणि त्याबरोबर दुग्ध शर्करा योग असा आहे की आपल्या raver लोकसभेच्या खासदार आदरणीय रक्षाताई यासुद्धा त्यांच्यासोबत केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेत आहे. हा जो योग आहे हा भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा हा या महाराष्ट्राची जी जनता असेल त्यांच्यासाठी खूप मोठी पर्वणी या ठिकाणी आहे. हा जो त्यांना सन्मान मिळालेला आहे हा सन्मान <clears throat> फक्त रक्षाताईंचाच नव्हे तर या raver Lok Sabha मतदारसंघातील सर्व मतदारांचा हा सन्मान आहे.
आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज जळगाव जिल्ह्यामध्ये दिवाळी आणि दसरा साजरा केला जाणार आहे. कारण गेल्या तीन पंचवार्षिकमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून rakshakhadse यांनी विजयाची हॅट्रिक केलेली आहे आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी महिलांचा सन्मान करत नारी सन्मान वंदनाच्या माध्यमातून इथे महिलांना न्याय देऊन महिला म्हणून rakshakhadse यांना कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ आज दिली जाणार आहे. रक्षाताई खडसे या कॅबिनेट मंत्री होणाऱ्या raver Lok Sabha मतदारसंघातील पहिल्याच मंत्री राहणार आहेत. याच्या आधी गेल्या वीस वर्षापूर्वी अटलजीच्या मंत्रिमंडळामध्ये आपल्या जिल्ह्यातून डॉक्टर एम के अण्णा पाटील यांची वर्णी लागली होती. त्यानंतर गेल्या वीस वर्षात इथे कोणत्याही प्रकारचा मंत्रिपदाचा कोणाला संधी देण्यात आली नाही, परंतु rakshakhadse यांनी सतत गेल्या पंधरा वर्षामध्ये केलेल्या कामाची दक्षता घेऊन आणि केलेल्या उत्कृष्ट कामाची दक्षता घेऊन नरेंद्रजी मोदी यांनी त्यांना पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी rakshakhadse यांना कॅबिनेट मंत्रिपदासाठी त्यांची निवड केलेली आहे. रक्षाताई खडसे या यांची निवड झाल्यामुळे आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे. आमच्यासाठी.